हे चिप्स बघा, ना वाळल्यानंतर काळे पडले ना तळल्यानंतर लाल झाले. उन्हामध्ये न सुकवता सुद्धा बघा कसले मस्त फुलतात. शिवाय तळल्यावर अजिबात कडक होत नाही, तेलकट होत नाहीत, छान खुसखुशीत झालेत. पण त्यासाठी योग्य बटाटा वापरायला पाहिजे, चिप्समधलं स्टार्च काढलं पाहिजे आणि त्याला परफेक्ट शिजवलं पाहिजे. ही सविस्तर कृती या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा अगदी पहिल्या प्रयत्नात वर्षभर टिकणारे चिप्स घरच्या घरी करू शकाल. त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. चला करूया वर्षभर टिकणारे बटाट्याचे चिप्स.
नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करणार आहोत सगळ्यांच्या आवडीचे बटाट्याचे चिप्स, जे एकदा करून ठेवले की वर्ष ते दोन वर्ष टिकतात, अजिबात खराब होत नाहीत. आणि इथं हे चिप्स मी आधीच तयार करून घेतलेले आहेत, कारण बटाट्याचे चिप्स आहेत हे चार पाच दिवसांची प्रोसेस आहे आणि त्यामुळं मी आधीच सगळं प्रोसेस केलं, ते शूट करून घेतलं आणि आता तुम्हाला हळूहळू एक एक स्टेप व्यवस्थित समजावून सांगणार आहे. तसं तर ही रेसिपी तुम्हाला मी एका मिनिटामध्ये सांगू शकते, पण हे करत असताना बऱ्याचदा काय होतं सांगते, चिप्स वाळल्यानंतर काळे पडतात, त्यानंतर तळले की लगेच करपतात किंवा लालसर होतात, असे प्रॉब्लेम्स येतात. तसं होऊ नये म्हणून ही एक मिनिटांची प्रोसेस मी थोडीशी वाढवून सांगते. बटाटा कुठला वापरायचा इथंपासून ते चिप्स वाळेपर्यंत तळेपर्यंत सगळ्या लहान सहान गोष्टी स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. आणि तुम्हालाही माहिती आहे सरिताज किचनची खासियत म्हणजे अचूक प्रमाणात परफेक्ट रेसिपीज ज्या तुम्ही पहिल्या प्रयत्नात करायला शिकता, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. आता हे चिप्स कसे तयार झाले त्यांचा प्रवास बघू. आता पहिली स्टेप, चिप्ससाठी बटाटा कुठला वापरायचा. चिप्स करत असताना योग्य प्रकारचा बटाटा निवडणं खूप महत्त्वाचं आहे, तेव्हाच ते चिप्स चवीलाही चांगले लागतात आणि छान तयार होतात. तर बटाट्याचे चिप्स करण्यासाठी इथं बघा मी हा पातळ सालीचा नवा बटाटा वापरलाय. असा बटाटा जानेवारीपासून यायला सुरुवात होते, जानेवारी फेब्रुवारी मार्चपर्यंत मिळतो. आणि चिप्ससाठी बटाटा घेताना असा मोठा बटाटा बघून घ्यायचा, म्हणजे चिप्ससुद्धा अगदी व्यवस्थित पाडता येतात, पटपट चिप्स पडतात, शिवाय ते असे मोठे मोठे तयार होतात. असं म्हणायला गेलं ना तर तळेगावचा बटाटा, म्हणजे आपण महाराष्ट्रात राहतो म्हणून सांगते, तळेगावचा बटाटा चवीला खूप चांगला असतो. जानेवारी ते मार्चमध्ये ना असे नवीन बटाटे येतात पातळ सालीचे, ते बटाटे चिप्ससाठी कधीही उत्तम. ते बटाटे असे चवीला गोडसर नसतात, चवीला जितका बटाटा जास्त गोडसर तितकं त्याच्यामध्ये स्टार्च जास्त असतं आणि स्टार्च जास्त असेल तर बटाट्याचे चिप्स लवकर काळे होऊ शकतात किंवा तळल्यानंतर लाल होऊ शकतात. त्यामुळं बटाटा वापरताना शक्यतो करून मोठा आणि नवीन बटाटा वापरायचा जो थंडीपासून यायला सुरुवात झालेली असते. तर बटाटा कुठला घ्यायचा ते समजलं, आता याचं प्रमाण बघूया. तर इथं मी तीन किलो बटाट्याचे चिप्स करणार आहे. तीन किलो बटाटे घेतले, हे बघा असे छान मोठे मोठे आहेत. त्यासाठी आपण घेतलंय दोन टीस्पून मीठ आणि पाव ते अर्धा टीस्पून तुरटी.
तर इथं आपण तीन किलोला दोन चमचे मिठाचा वापर करतोय. थोडंसं जास्त घातलं तरीही चालेल, पण कधी कधी काय होतं ना बघा, हे वाळवणाचे पदार्थ ओले असताना भरपूर दिसतात आणि वाळल्यानंतर ते एवढूसे होतात. आता हे चिप्स खूप जास्त होते, आता हे एवढूसे झाले, त्यामुळे मिठाचं प्रमाण वाळल्यावर जास्त होऊ शकतं, त्यामुळं घालतानाच आपल्याला जरा बेताने घालायचे. तीन किलो बटाट्याला दोन चमचे मीठ अगदी पुरेसं होतं. आणि इथं आपण तुरटी वापरली आहे ना, ही तुरटी बटाट्याला पांढरं शुभ्र करण्याचं काम करते, जी तुम्हाला कुठल्याही किराणा दुकानामध्ये सहज मिळेल. चला आता आपण साहित्य बघितलं, त्याचं प्रमाण बघितलं. आता चिप्स करण्यासाठी आपल्याला काही तयारी आदल्या दिवशी रात्रीच करायची आहे. तर आदल्या दिवशीच रात्री चिप्स पाडून घ्यायचे. सुरुवातीला आपण सगळ्या बटाट्यांचं साल काढून घेऊया. तर इथं मी बटाट्याचा साल काढून घेतलं की लगेच त्याला बटाटा व्यवस्थित बुडेल अशा पाण्यामध्ये टाकून ठेवतेय, म्हणजे बटाटा हवेच्या संपर्कात येऊन काळा पडणार नाही. तर सगळे बटाटे मी सोलून घेतले, यांना पाण्यामध्ये टाकून घेतलं आणि याला पुन्हा एकदा स्वच्छ धुवून घेऊ. तर सगळा बटाटा मी पुन्हा एकदा स्वच्छ धुवून घेतला. तर आदल्या दिवशी रात्री मी बटाटे साल काढले, स्वच्छ धुवून घेतले, त्यांना पाण्यामध्ये टाकून ठेवलं, म्हणजे हवेच्या संपर्कात येऊन ते काळे पडणार नाही. आता लगेच चिप्स पाडून घेऊ. चिप्स पाडण्यासाठी माझ्याकडे ही अशी किसणी आहे जिला खाली असा कंटेनर आहे ज्यामध्ये चिप्स पाडले की ते जमा होतात. मी त्यामध्ये चिप्स करून घेते. तुमच्याकडे जर अशी कंटेनर नसलेली सिंगल साधी किसणी असेल तर चिप्स तुम्ही डायरेक्ट पाण्यामध्ये पाडू शकता. चिप्स पाडून झाले की लगेच पाण्यामध्ये टाकायचे, म्हणजे ते काळे पडणार नाही. एका मोठ्या भांड्यामध्ये मी पाणी घेतलंय, त्यामध्ये सगळे चिप्स मी काढून घेते. आणि चिप्स पाडत असताना, बटाटा किसत असताना तो असा पुढे मागे न करता फक्त पुढच्या दिशेने घासून चिप्स पाडायचे. जर तुम्ही असं पुढे मागे करून बटाटा घासला तर काही चिप्स अर्धवट निघतात. तसंच चिप्स खूप पातळ करू नका, कारण ते वाळल्यानंतर अजून पातळ होतात. कागदापेक्षा पातळ झाले तर तळले की लगेच करपतात. तर इथं बघा, मी असे थोडेसे जाड जाड चिप्सच पाडून घेतलेले आहेत. याचं कारण म्हणजे चिप्स आत्ता जाड आहेत, वाळल्यानंतर ते अजून पातळ होणार. मग बरेच जण म्हणतात की ताई आम्ही तुम्ही सांगितली सेम तशीच प्रोसेस केली पण लगेच करपतायत. असं नाही, चिप्स थोडेसे जाड पाडायचे, पातळ कागदापेक्षा झाले तर ते लगेच करपणार. त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा, कारण एकदा चिप्स झाल्यावर आपण काही करू शकत नाही. चला चिप्स पाडून झालेले आहेत, आता पुढची प्रोसेस करूया. तर भांडं लहान आहे म्हणून इथं मी अर्धे चिप्स पाडून घेतले, अर्धे मी परत करणार आहे. आता हे तयार केलेले चिप्स दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे. तर दोन ते तीन वेळा हे धुत असताना फक्त आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, चिप्समधलं पाणी काढून न टाकता चिप्स वरच्यावर उचलायचे आणि दुसऱ्या भांड्यामध्ये पाण्यात टाकायचे. तर इथं मी अर्धे चिप्स पाडून घेतले कारण भांडं लहान आहे माझ्याकडे, तुमच्याकडे मोठं असेल तर एका वेळी सगळं करा. फक्त चिप्स बघा मी दोन तीन वेळा धुवून घेतले कारण आपल्याला याच्यातलं स्टार्च पूर्ण काढून टाकायचे. त्या स्टार्चमुळेच तर चिप्स चिवट होतात किंवा काळे किंवा लाल होतात, ते काढून टाकणं महत्त्वाचं आहे. मग त्यामुळं काय करायचं, आणि हे स्टार्च असतं ना बटाट्यातलं, ते बघा तळाशी जमा होतं. यामुळं काय होतं, आपण जेव्हा असं पाणी काढून टाकतो त्यावेळी फक्त पाणी पाणी जातं आणि स्टार्च बऱ्यापैकी बटाट्यामध्ये तसंच राहतं. त्यामुळं काय करायचं, दोन पातेली घ्यायची, दोन्हीमध्ये पाणी घ्यायचं, एका भांड्यामध्ये चिप्स धुतले की असे वरच्यावर उचलून दुसऱ्या पाण्यामध्ये टाकायचे, म्हणजे काय ते स्टार्च खालच्या खाली राहतं आणि व्यवस्थित बटाट्यातून निघून जातं. तर हे सुद्धा आपल्याला आदल्या दिवशी रात्रीच करून ठेवायचं, म्हणजे जास्तीत जास्त स्टार्च काढण्यासाठी मदत होते. तर आता हे अर्धे चिप्स मी दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेणार, या पाण्यामध्ये ठेवणार आणि उरलेले चिप्स मी असेच करून घेणार आहे. तर सगळे चिप्स आता मी करून घेतले आणि हे व्यवस्थित बुडतील अशा मोठ्या भांड्यामध्ये टाकून ठेवू. जरासुद्धा चिप्स असे वर येता कामा नयेत, ते व्यवस्थित पाण्यामध्ये बुडायला हवेत. भांड्यामध्ये याला टाकून ठेवलं, पाणी घातलं, आता याला रात्रभर असंच ठेवून देऊ. दुसऱ्या दिवशी सकाळी बघा मी हे सगळे चिप्स एका मोठ्या पातेल्यामध्ये पाण्यात टाकून ठेवले होते आणि आता तुम्ही बघाल तर कालपेक्षा चिप्स एकदम असे हलके फुलके शुभ्र दिसतायत. बरंच स्टार्च पाण्यामध्ये उतरलेलं असावं आणि हे चिप्स बघा असे कडक झालेत. असेच चिप्स आपल्याला पाहिजेत. तर बघा आदल्या दिवशी रात्रीपर्यंत आपण चिप्स पाडून घेतले, दोन ते तीन वेळा धुतले आणि पाण्यामध्ये टाकून ठेवले, कारण त्यातलं जितकं शक्य होईल तितकं स्टार्च आपल्याला काढून टाकायचे. जर तुम्ही रात्री करत नाही आहात तर कमीत कमी पाच ते सहा तास हे चिप्स पाण्यामध्ये बुडवून ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही एकदम सकाळी सकाळी केले आणि दुपारच्या वेळी जर चिप्स करायला घेतलं तरी पण चालेल, पण शक्यतो रात्री करा आणि सकाळी ऊन कमी असताना हे करायला घ्या, म्हणजे मग बरं पडतं. सकाळी मूड फ्रेश असतो, त्यामुळं अगदी पटापट कामे होतात. तर चला आता दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला चिप्स करायला घ्यायचे, ते कसे करायचे ते बघूया. आता चिप्स करण्यासाठी एका मोठ्या पातेल्यामध्ये भरपूर पाणी उकळायला ठेवलंय. याच्यावर झाकण ठेवू आणि पाण्याला खळखळून उकळी आणू. पाण्याला बघा खळखळून उकळी आलेली आहे. आता पाण्यामध्ये घालायचंय घेतलेल्या मिठापैकी अर्ध मीठ आणि जेवढी तुरटी घेतली त्यातली अर्धी तुरटीची पावडर घालायची. याला मिक्स करून घेऊयात. आता गॅस मोठाच ठेवायचा आणि या उकळत्या पाण्यामध्ये हे चिप्स आपण जे तयार केलेत त्यातले अर्धे चिप्स घालायचे. तर अर्धे चिप्स यामध्ये घातले. गॅस आता मोठाच ठेवायचा आणि याला हे चिप्स असे ऐंशी टक्के शिजेपर्यंत असंच उकळून द्यायचं. फक्त लक्षात घ्या, इथं आपल्याला याला अधेमध्ये ढवळत राहायचंय, म्हणजे चिप्स सगळीकडनं एकसारखे शिजले जातात. भांडं घेताना मोठं घ्या, म्हणजे चिप्स व्यवस्थित उकळतील. जर ते दाटले ना तर मग लगदा होतो आणि मग त्याची पेस्टच होणार, मग तुम्हाला त्याचे सांडगे विणगे काहीतरी घालावे लागतील. त्यामुळं भांडं असं भरपूर मोठं घ्या. चिप्स त्याच्यामध्ये आपल्याला व्यवस्थित हलवता आले पाहिजेत, नाहीतर ते तुटण्याची शक्यता असते. गॅस मोठाच ठेवायचा आणि याला ऐंशी टक्के शिजेपर्यंत असंच ठेवायचं. आता तुम्ही म्हणाल ऐंशी टक्के शिजले हे कसं ओळखायचं, सांगेन, काळजी नको. तर आता चिप्स पाण्यामध्ये टाकून जवळपास दहा ते बारा मिनिट होत आलेली आहेत. गॅस मी मोठाच ठेवला होता, मध्ये मध्ये ढवळून घेत होते. आता बघा चिप्स थोडेसे असे ट्रान्सपरंट दिसतात, अगदी हलके थोडेसे ट्रान्सपरंट दिसतात. यातला एक चिप आपण घेऊयात आणि याला असं बोटाने ओढून बघायचंय. तर हा बघा, हा मॅश होत नाहीये, पण असा जेव्हा आपण तोडतोय त्यावेळी कागद कसा फाटतो तसा फाटला जातो. याचा अर्थ आपले चिप्स व्यवस्थित शिजलेले आहेत.
लगेच गॅस बंद करायचा आणि एखादी मोठी गाळणी वगैरे घ्यायची, झाऱ्या घ्यायचा, त्याने हे चिप्स लगेच या पाण्यामधनं काढून टाकायचे. तर एका मोठ्या परातीमध्ये मी हे चिप्स काढून घेतेय. तर सगळे चिप्स काढून घेतले. आता हे चिप्स लगेच वाळायला घालायचे. तर माझ्याकडे ऊन येत नाही, मी घरामध्येच याला हवेशीर वाळायला घालणार आहे. खाली आपण कॉटनचं कापड किंवा प्लास्टिकचा कपडा अंथरू शकतो आणि हे चिप्स एक एक करून वाळायला टाकू शकतो. तर मी काय करते नेहमी, असं खूप गरम गरम असतात ना, त्यामुळं थोडेसे असे काढून ठेवते बाजूला आणि मग एक एक चिप टाकत राहायचा. गार झाले तरी हरकत नाही, आपण चिप्स व्यवस्थित वाळायला घालू शकतो. तर इथं मी अर्धे चिप्स करून घेतले. आता पुन्हा काय केलं, त्याच भांड्यामध्ये मी पाणी बदललं, पुन्हा अगदी उरलेलं मीठ, उरलेली तुरटी सगळं घातलं, पाण्याला चांगली उकळी आणली आणि उरलेले चिप्स मी असेच ऐंशी टक्के शिजवून घेतले. तर समजलं तुम्हाला की चिप्स ऐंशी टक्के शिजले हे कसं ओळखायचं? तर एक एक चिप घ्यायचा त्यातला, म्हणजे एक पीस घ्यायचा आणि तो असा नखाने तोडायचा, तो असा फाटल्यासारखा झाला पाहिजे, म्हणजे तो फाडताना एकदम मऊ लागला नाही पाहिजे, हलकाशी कसर आतमध्ये असली पाहिजे, तेव्हा समजायचं की आपले चिप्स परफेक्ट शिजलेले आहेत. चिप्स जर कच्चे राहिले तरीसुद्धा काळे पडतात, जर ते जास्त शिजले तर छान वाळतात बरं का, पण तळल्यानंतर असे पटकन करपतात, कारण ऑलरेडी तुम्ही हंड्रेड पर्सेंट शिजवून घेतलेत, मग तळल्यावर ते करपणारच. त्यामुळं चिप्स अगदी पूर्ण शिजवायचे नाहीत. आणि हे जरी थोडेसे एकावर एक पडले तरी काही हरकत नाही, थोडा असे हडकल्यासारखे झाले की मग त्यांना तुम तुम्ही परत मोकळं करू शकता. आणि अगदी याची गरज नाही आहे की गरम गरम असतानाच ते चिप्स वाळायला घालायचे. फक्त काय होतं ना की गरम गरम असताना जर ते असे खूप परातीमध्ये तसेच ठेवले तर त्यांच्यातल्या वाफेमुळे ते जास्त शिजू शकतात, त्यामुळे शक्य होतील तसे ते मोकळे मोकळे ठेवा आणि असे कापडावर अंथरून टाकायचे थोडेसे चिप्स असा गोळा आणि मग एक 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 वाळायला घालायचे. अशा पद्धतीने मी उरलेले पण चिप्स करून घेतले आणि सगळे वाळायला घातले. आता हे चिप्स मी घरातच सुकवणार आहे, त्यामुळे कमीत कमी दोन ते तीन दिवस लागतील. ऊन असेल तर अगदी एक ते दोन दिवसामध्ये चिप्स आरामात सुकतात. तर दोन ते तीन दिवस वाळवायला ठेवल्यानंतर आपले हे बटाट्याचे चिप्स तयार झालेले आहेत. डोंगर पोखरून उंदीर निघाला म्हणतो ना, तसं काम म्हणजे बटाट्याचे चिप्स, कारण आपण तीन किलो बटाटे घेतले होते, तेवढ्या प्रमाणामध्ये अर्धा किलो चिप्स तयार झाले. पण हे जरी असे वजनाने कमी असले तरी हे हलके फुलके आहेत, त्यामुळे भरपूर चिप्स असतात बरं का. पण इतके आवडतात ना, हे आमच्याकडे आठ दिवसात काय दोन तीन दिवसात संपून जातील. आणि हे बघा, माझ्याकडे ऊन येत नाही, मी घरातच सुकवलेत, पण तरीसुद्धा चिप्स काळवंडले नाहीत. याचं कारण म्हणजे आपण त्याच्यातलं स्टार्च व्यवस्थित काढलं, पण तरीसुद्धा चिप्स तयार झाल्यानंतर असे परातीमध्ये बसू लागले की दोन ते तीन तास तरी उन्हामध्ये ठेवा, कारण कुठलाही वाळवणाचा पदार्थ जेव्हा व्यवस्थित ऊन मिळतं त्यावेळी तो असा छान फुलतो, म्हणजे तळल्यानंतर फुलतो आणि खुसखुशीत होतो, शिवाय टिकण्यासाठी सुद्धा मदत होते. तर इथं आपण जे प्रमाण घेतलं तेवढ्या प्रमाणात म्हणजे तीन किलो बटाट्याचे अर्धा किलो चिप्स तयार झाले. तुम्हाला जर ऑर्डरसाठी करायचे असतील तर जशी ऑर्डर आहे त्याप्रमाणे बटाट्याचं प्रमाण वाढवून घ्या. तर आता चिप्स तर तयार झालेत, तळून बघूयात कसे होतात. तर तेल व्यवस्थित तापलंय, चिप्स तळायला सोडू. चिप्स तळताना पण बरं का तेल नीट तापलं नसेल तर ते कडक होतात. इथं मी आधी एक चिप्स तळून बघितला, तेल छान तापलंय.
आणि हे बघा मस्त चिप्स फुलले जातात ना. लाल पडतायत का? नाही. ऊन मिळालं का? नाही. तरीसुद्धा चिप्स लाल पडत नाही. याचं कारण म्हणजे स्टार्च व्यवस्थित काढून घ्यायचं. चिप्स छान तळले जात आहेत, काढून घेऊ. आणि बघा किती छान फुललेले आहेत, अजिबात असे कडक झाले नाही. चिप्स मात्र मी भरपूर तळल्याने मला खूप आवडतात. आणि हे चिप्स आपण घरगुती केलेले असतात ना, ते बघा अजिबात तेलकट होत नाही. तर बघितलं, चिप्स तळल्यानंतर सुद्धा मस्त खुसखुशीत झाले, अजिबात कडक झाले नाहीत, तळल्यानंतर लालसर पडले नाहीत, कारण आपण व्यवस्थित सगळ्या गोष्टी फॉलो केलेल्या आहेत. तुम्ही सुद्धा या टिप्स वापरून ही रेसिपी जरूर करा. काही शंका असतील तर मला कमेंट्समध्ये बिंदास विचारा, मी त्याचं उत्तर देण्याचा लवकरात लवकर प्रयत्न करेन. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.